neet 2025 एक बिग update आलेली आहे आजच्या. राजस्थान पत्रिका नावाचा जो पेपर आहे त्या पेपरमध्ये एक बिग update आली आहे. ती पूर्ण बातमी तुम्हाला बातमीचा सार काय आहे ते सर्व या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आजच्या न्यूजपेपरमध्ये ही update आलेली आहे आणि काय बदल होणार आहेत या संपूर्ण बाबीची चर्चा आपण आजच्या व्हिडिओमध्ये करणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तर बघा, राजस्थान पत्रिका या न्यूजपेपरमध्ये बातमी आलेली आहे. काय आहे ती बातमी बघा. सुप्रीम कोर्ट, प्रवेश परीक्षा की पवित्रता होगी बहाल. म्हणजे परीक्षा जी होणार आहे ती पारदर्शक पद्धतीने होण्यासाठी सुप्रीम कोर्टानं जे निर्देश दिलेले आहेत त्या पद्धतीने हे हेडिंग दिलेलं आहे. केंद्र ने मानी शिफारिशें, नीट यूजी अब 2 चरण और हाइब्रिड मोड में होगी. अशा शिफारशी ह्या केंद्र सरकारने शिफारशी ह्या स्वीकारलेल्या आहेत. कोर्टाने जी समिती स्थापन करायचं सांगितलं होतं त्याप्रमाणे समिती स्थापन केली होती आणि त्या समितीने ज्या शिफारशी दिल्या होत्या त्याचा व्हिडिओ आपण या अगोदरच पोस्ट केलेला आहे. त्यातल्या शिफारशी केंद्र सरकारने मान्य केलेल्या आहेत असं या न्यूजपेपरमध्ये सांगितलेलं आहे. आपण बघू शकतो या ठिकाणी इथे केंद्र ने मानी शिफारिशें, नीट यूजी अब 2 चरण में और हायब्रिड मोड में होगी. म्हणजे ज्या पद्धतीनं <clears throat> IITची एक्झाम होते, JEE main आणि प्री आणि मेन, आणि ती CBT मोडमध्ये होते, तशाच प्रकारे नीट UGची एक्झाम 2 विभागामध्ये होणार आहे, प्री आणि मेन, आणि ती हायब्रिड मोडमध्ये असणार आहे. हायब्रिड मोड काय आहे ते मी तुम्हाला सांगणारच आहे. तर आपण अगोदर बातमी बघूया. याच्यामध्ये 3 वेगवेगळे हेडिंग दिलेले आहेत. विवाद के बाद समिति गठित, बड़े पैमाने पर गड़बड़ी नहीं पाई गई, संरचनात्मक बदलाव की भी शिफारशी. तर एक सविस्तर बघूया आपण. इथे बघा, नवी दिल्ली या ठिकाणाहून ही बातमी आलेली आहे. केंद्र सरकार मेडिकल कॉलेजों में प्रवेश के लिए होने वाली नीट यूजी परीक्षा के संदर्भ में विशेषज्ञ समिति की सभी सिफारिशें लागू करेगी. म्हणजे समितीने ज्या शिफारशी दिलेल्या आहेत त्या सर्व लागू करणार आहे. केंद्र की ओर से गुरुवार को सुप्रीम कोर्ट में पेश सॉलिसिटर जनरल तुषार मेहता ने जस्टिस PS Narasimha और जस्टिस मनोज मिश्रा की पीठ को यह जानकारी दी. केंद्र सरकारनं हे कोर्टात सांगितलेलं आहे बघा. हालांकि सरकार ने अभी यह स्पष्ट नहीं किया है कि सिफारिशें इस सत्र से लागू होगी या अगले सत्र से. हा महत्त्वाचा मुद्दा आहे या ठिकाणी. मी अगोदरही 2 व्हिडिओ केलेले आहेत नीट update बाबतीत की यावर्षी शक्यतोवर लागू होणार नाही. ज्या काही शिफारशी असतील त्या पुढच्या वर्षीसाठी ते इम्प्लिमेंट करू शकतात. यावर्षी थोडं अवघड आहे. तर यामध्ये स्पष्ट सांगितलेलं आहे की यावर्षी यह स्पष्ट नहीं है कि इस सिफारिशें इस सत्र से लागू होगी या नहीं, ते क्लिअर नहीं है. मेहता ने कहा, हम सभी सिफारिशों को लागू करने जा रहे हैं. इस मामले को 6 महीने बाद सूचीबद्ध किया जा सकता है. हालांकि पीठ ने मामले की नई सुनवाई 3 माह बाद अप्रैल में सूचीबद्ध करने का निर्देश दिया है. सुप्रीम कोर्ट में सरकार की इस घोषणा के बाद अब यह लगभग तय हो गया है कि नीट यूजी की आगामी परीक्षा दो चरण में होगी. मात्र हे निश्चित आहे की दोन चरणांमध्ये परीक्षा होणार आहे. प्री आणि मेन तर ते घेणारच आहेत. यह दो चरण प्रीलिम्स और मेन हो सकते हैं. या अगोदर आपण याच्याबद्दल चर्चा केलेली आहे की प्रिलिम्स आणि मेन, प्रिलिम्समध्ये जे विद्यार्थी पात्र होतील त्याच्यामधून एक क्रायटेरिया ठरवून तेच विद्यार्थी मेन परीक्षा देऊ शकतील, अशा पद्धतीची ही update आहे. केंद्रीय शिक्षा मंत्रालय, पुढे बघूया. केंद्रीय शिक्षा मंत्रालय की ओर से गठित विशेषज्ञों की उच्च स्तरीय समिति ने नीट यूजी के लिए मल्टी स्टेज टेस्टिंग की शिफारिश की है. ही सर्वात महत्त्वाची शिफारस समितीने केलेली आहे की परीक्षा दोन चरणामध्ये झाली पाहिजे. तर इथे तेच सांगितलेलं आहे आणि ह्या वेगवेगळ्या दोन बातम्या दिलेल्या आहेत, ते बघूया आपण. विवाद के बाद समिती गठित. मागच्या वर्षी जो विवाद झाला होता त्याबद्दल इथे सांगितलेलं आहे. नीट यूजी में अनियमितताओं से उठे विवाद के बाद शिक्षा मंत्रालय ने परीक्षाओं के पारदर्शी और निष्पक्ष संचालन के लिए 22 जून को इसरोचे पूर्व अध्यक्ष डॉक्टर के राधाकृष्णन की अध्यक्षता में विशेषज्ञों की समिति गठित की थी. डॉक्टर के राधाकृष्णन इस्रोचे प्रमुख आहेत, त्यांच्या अध्यक्षतेखाली ही समिती गठीत केली होती. समिति ने रणदीप गुलेरिया, बीजे राव, राममूर्ति, पंकज बंसल, आदित्य मित्तल और गोविंद जयस्वाल भी शामिल थे. या सर्वांनी ज्या शिफारशी केलेल्या आहेत त्याच सरकारने लागू करण्याचा निर्णय घेतलेला आहे. बडे पैमाने पर गडबडी नहीं पाई गई. सुप्रीम कोर्टामध्ये याची सुनावणी चालली, तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे आणि मी पण सुद्धा मानतो की खूप मोठ्या प्रमाणामध्ये हा जो घोळ म्हणतो आपण तो एवढा झालेला नव्हताच खरोखर. आपण महाराष्ट्रामध्ये राहतो, आपण महाराष्ट्रामध्ये रिझल्ट लक्षात घ्या, जे विद्यार्थी आहेत त्यांच्याकडे बघा, महाराष्ट्रामध्ये कुठल्याही प्रकारचा घोळ झालेला नव्हता. तो सुप्रीम कोर्ट ने पिछले साल नीट यूजी 2024 को रद्द करने की मांग खारिज कर दी थी, हे तुम्हाला माहीत आहे. कोर्ट ने कहा था कि इस बात के पर्याप्त सबूत नहीं है कि बड़े पैमाने पर परीक्षा की पवित्रता भंग हुई. कोर्ट ने खामियों को सुधारने के संबंध में समिति गठित करने का सुझाव दिया था. ये सही फैसला था कोर्ट का.
त्यानंतर बघा, संरचनात्मक बदलाव की भी शिफारशी. याच्यामध्ये नंबर 1ची आहे सिक्युअर्ड स्टँडर्ड टेस्टिंग सेंटर. या अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपण सांगितलेलं आहे की टेस्टिंग सेंटर बनवायचे सांगितलेले आहेत. समिति ने 1000 प्रतिष्ठित सरकारी संस्थाओं का चयन कर उन्हें सिक्योर्ड स्टैंडर्ड टेस्टिंग सेंटर घोषित करने की सिफारिश की है, ताकि परीक्षा में अनियमितता की आशंका नहीं रहे. अब तक निजी स्कूलों में परीक्षा केंद्र होते थे. म्हणजे आता यावेळेस 1000 असे सेंटर बनवणार आहेत शासकीय आणि ते सर्व शासकीय असणार आहेत. शासकीय सेंटर असले तर त्या प्रत्येक व्यक्तीवर आपापली जबाबदारी असते आणि ही पारदर्शकता आणखी वाढणार आहे. त्यानंतर दुसरी शिफारस आहे हाय पावर्ड स्टीअरिंग कमिटी. एक हाई पावर्ड कमिटी रहेगी. 184 पेज की रिपोर्ट को 10 भागों में विभाजित किया गया है. इनमें एजेंसी की कार्यप्रणाली में सुधारों के लिए सिफारिश की गई है. इन सुधारों को लागू करने के लिए हाई पावर्ड स्टीयरिंग कमिटी का एक गठन होगा. NTAवर एक हाय पावर्ड कमिटी राहील, त्यांचा वॉच याच्यावरती राहील. अशा पद्धतीची ही बातमी आजच्या राजस्थान पत्रिकामध्ये update आलेली आहे. ही महत्त्वाची update मी सर्व विद्यार्थी आणि पालकांपर्यंत पोहोचवलेली आहे. तर याच्यामध्ये जे सांगितलेलं आहे बघा, दो चरण और हायब्रिड मोड, म्हणजे दोन वेळेस परीक्षा होणार आहे. पहिली प्री एक्झाम राहील आपण त्याला म्हणतो. त्याच्यामध्ये जे विद्यार्थी पात्र होतील त्याच्यामध्ये एक क्रायटेरिया राहील, 5 लाख 7 लाख जे विद्यार्थी असतील, समजा 5 लाख विद्यार्थी पास, ज्या विद्यार्थ्याचा 5 लाख रँक राहील ते विद्यार्थी जवळपास मेन्ससाठी पात्र राहतील. त्यामुळे जवळपास जे विद्यार्थी कॉम्पिटिशनमध्ये असतात त्या सर्वांना मेनमध्ये एंट्री मिळणारच आहे. त्याबद्दल विद्यार्थ्यांनी काही काळजी करण्याची गरज नाही. आणि दुसरं आहे हायब्रिड मोड. तर हायब्रिड मोड म्हणजे काय आहे बघा, हायब्रिड मोडमध्ये एक्झाम होणार आहे म्हणजे तुमची एक्झाम ऑनलाईन होणार नाही आहे, तुम्हाला उत्तरपत्रिका ही ऑफलाईनच मिळणार आहे. पेन अँड पेपर, पेपर तुमचा हायब्रिड येणार आहे आणि ऑफलाईन तुम्हाला उत्तरपत्रिका सेंटरवर मिळणार आहे, जी आपण घोटण्याची पद्धत म्हणतो आपण, ऑप्शन घोटणे तशीच, परंतु तुमचा जो पेपर आहे त्या सेंटरवर ऑनलाईन येणार आहे. पेपरच्या अगदी 1 ते 1.5 तासापूर्वी, म्हणजे तुम्ही पेपर एक्झाम सेंटरमध्ये एंट्री मारली की लगेच पेपर तिथं ऑनलाईन येणार आहे. त्यामुळे पेपर फुटण्याचा प्रश्नच येणार नाही आहे. म्हणून हायब्रिड मोडमध्ये त्यांनी स्वीकारलेला आहे आणि त्या सेंटरवर पेपर आल्यानंतर तिथे प्रिंट काढून क्वेश्चन पेपर तुम्हाला मिळतील आणि उत्तरपत्रिका तुमची ऑफलाईन पाहिल्यासारखीच राहणार आहे. अशा पद्धतीच्या ह्या शिफारशी आहेत. ऑनलाईन होऊ शकते पण परंतु पुढच्या वर्षी, यावर्षी ते ऑफलाईन घेऊन हायब्रिड मोडवरच घेतील, कारण विद्यार्थ्यांची तशी तयारी नाही आहे. तर अशा पद्धतीची ही महत्त्वाची एक update मी तुमच्यापर्यंत पोहोचवलेली आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि गरजू विद्यार्थ्यांपर्यंत आपल्या व्हॉट्सॲप, फेसबुक पेजवर, ग्रुपवर नक्की शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.